रायगड जिल्ह्यातील असणाऱ्या कर्जत तालुक्यातील टाटा पॉवर कॅम्पच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. यावेळी गावातील ग्रामस्थांना होणाऱ्या त्रासाला त्याच्या विरोधात त्यांनी टाटा कंपनीच्या विरोधात हा उपोषण करण्यात आला आहे. यावेळी त्यांनी अनेक मागण्या घेऊन कंपनीच्या विरोधामध्ये या बेमुदत उपोषणाला बसले आहेत. त्यांना पाठिंबा देण्याकरता शेतकरी कामगार पक्ष व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी पाठिंबा दर्शविला आहे. त्यांनी म्हटलं आहे की गावाला पुनर्वसन मिळालं पाहिजे, ज्या घरांना तडे गेले ते त्याची भरपाई मिळाली पाहिजे व गावातील बोरवेल असो याचे पाणी दूषित होत आहे, ते दूषित तिथं फिल्टर बसवण्यात यावं व अनेक समस्या त्यांनी सोडवाव्या. या अनुषंगाने सुधाकर भाऊ घारे यांनी बेमुदत उपोषणाला बसले आहेत. त्यांना पाठिंबा देण्याकरता कर्जत खालापूर विधानसभेमधील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व अनेक पक्षातील नेते उपस्थित राहून त्या बेमुदत उपोषणाच्या ठिकाणी टाटा पॉवरच्या गेटसमोर त्यांना पाठिंबा देण्याकरता उपस्थित राहिले आहेत. त्यांनी विरोधकांनी जे ठेके घेतले आहेत ते ठेके बाहेर काढावं व या बाबतीत त्यांनी हा उपोषण धरला आहे.
तालुक्यातील असणाऱ्या या भिवपुरी कंपनीच्या प्रोजेक्टचा नवीन सुरुवात झाली आहे आणि या ठिकाणी काही ग्रामस्थांना अन्याय झाल्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादी असो या शेतकरी कामगार पक्ष या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे तीन पक्ष एकत्र येत आज या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. आज माझ्यासोबत रायगड जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सुधाकर भाऊ घारे माझ्यासोबत जुळले गेले आहेत. साहेब, मला सांगा, आज आपण या ठिकाणी नेमके बेमुदत उपोषणासाठी या ठिकाणी काही मागण्या घेऊन या ठिकाणी बसलेला आहात, काय आव्हान असणार आणि आपण काय या ठिकाणी उठणार नाहीये त्या उपोषणावरून?
टाटा पॉवर कंपनीच्या विरुद्ध आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल आणि शेतकरी कामगार पक्ष असेल आणि तिन्ही पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते असतील, आज आम्ही टाटा पॉवर कंपनीच्या विरुद्ध आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. टाटा कंपनीने जे दिलेले शब्द होते ते स्थानिकांना रोजगार देऊ, स्थानिकांचं पुनर्वसन करू आणि जे काम करणारे लायक लोकं असतील त्यांना ह्या कंपनीमध्ये कामधंदे देऊ, अशा प्रकारे कुठलाही कामधंदा त्यांनी आणि कुठलाही रोजगार त्यांनी आजपर्यंत तिथल्या स्थानिकांना आणि ग्रामस्थांना दिलेला नाही आणि त्यांच्याशी आम्ही वर्षभर चर्चा करतोय, परंतु त्यांनी प्रत्येक आम्हाला फसवाफसवीचे उत्तर देण्याचं काम केलं आणि फक्त विशेष पक्षाच्याच लोकांना ते इथे बोलवलं, त्याच लोकांना इथे रोजगार दिला जातो आणि इथे कुठला माणूस जर आला तर त्याला विचारलं जातो, तू कुठल्या पक्षाचा आहेस, तू जर ह्या पक्षात जाणार असेल तर तुला आम्ही आमच्या कंपनीमध्ये कामधंदा देऊ, असं या कंपनीमध्ये चालतंय. आणि त्याच खऱ्या अर्थाने त्यांच्या विरुद्ध आम्ही आज उपोषणाला बसलोत आणि जोपर्यंत ते आमच्या मागण्या पूर्ण करणार नाहीत तोपर्यंत आमचं उपोषण संपणार नाही आणि जर काही तासामध्ये त्यांनी त्यांच्या उपोषणाला जर ते आमचा मार्ग काढला नाही तर आमचं हे उपोषण तीव्र पद्धतीने होईल असं तुम्हाला सांगतो.
या ठिकाणी आमच्यासोबत दुसरी शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नेते या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. मी त्यांच्याकडून जाणून घेतो. साहेब, आपण या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आला आहोत. आपण पाठिंबा देत असताना आपण त्यांना आलेल्या लोक जे टाटा कॅम्पचे जे स्टाफ आहे या ठिकाणी आपल्यासाठी चर्चा करण्यासाठी आले होते. आपण त्यांना 2 वाजण्याचा अल्टिमेट दिलं होतं. आपण अल्टिमेट दिल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत या ठिकाणी काही विषय झालेला नाही. काय सांगा?
या ठिकाणी ते आत्ताच मगाशी या ठिकाणी येऊन गेले अल्टिमेटप्रमाणे, पण आमचं त्यांच्या कुठल्याही मागणीवरती त्यांच्याकडे ठोस उत्तर त्या ठिकाणी नाही आहे. तर ज्याच्याकडे ती ठोस ऑथॉरिटी आहे त्यांनीच आमच्याबरोबर बोलावं, चर्चा करावी असं सांगून आम्ही त्या ठिकाणी त्यांना पाठवलं आहे आणि येणाऱ्या 2 तासामध्ये ते परत आमच्याशी चर्चा करायला येणार आहेत. जर ते चर्चा करायला आले आणि आम्हाला मार्ग व्यवस्थित त्यांनी सांगितला तर आपण त्यातून हा मार्ग काढू, नाहीतर येणाऱ्या 2 तासानंतर प्रशासनाच्या गेटवर जाऊन येणाऱ्या सर्वस्वी जबाबदारी त्या प्रशासनाची आणि स्थानिक प्रशासनाची या ठिकाणी असेल.
आता माझ्या या ठिकाणी दिग्गज दोन नेते या ठिकाणी तिन्ही पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित राहून अनेक पक्ष म्हणजे तिन्ही पक्षाचे नेते जे आहेत, कार्यकर्ते या ठिकाणी बेमुदत उपोषणासाठी या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी लाखोच्या संख्येने या ठिकाणी पोहोचलेले आलेले आहेत. मी कॅमेरासह संतोष गोतारणे, न्यूज संघर्ष रायगड, कर्जत.